हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर झाला का तुमचा नाश्ता, चहा पाणी? आमचं तर चहा पाणी झालं आणि आज काय काय काम चालू आहे तुम्हाला दाखवते मी. तर सगळ्यात आधी हे बघा, काय विचारताय तुम्ही?
दाढी का?
दाढी असते का? बघू हेअरस्टाईल कशी केली, छान. बघा आत्ताच आंघोळ करून आल्या तर. आणि मम्मीचं बघा इथं चालू आहे देवपूजा. तर बघा हे दत्त महाराज वगैरे सगळं मस्तपैकी देवार आहे. आणि तुमचा लय जणांचा प्रश्न होता की नाही का तुझी मम्मी गळ्यात मंगळसूत्र का घालते, टिकली का लावते, हळदी कुंकू का लावते? तर आज विचारू मम्मीला, बघा स्पष्ट तुमच्यासमोर मम्मी सांगणार आहे. तर सांगा, लय जणांचा प्रश्न आहे की तुम्ही मंगळसूत्र आणि हळदी कुंकू लावतात, तर सांगा आपल्या युट्यूब फॅमिलीला.
युट्यूब फॅमिलीला, कारण मी हळदी कुंकू लावते म्हणजे मी लावत नाही, दुसऱ्या दुसऱ्या बायका लावतात का? तर माझ्या अंगात देवी येते, त्यामुळं मला लावत नाही, देवीला लावतात. त्या निमित्ताने मला हळदी कुंकू लावतात. त्याचं कारण हे मला हळदी कुंकू लावायचं,
हा बघ, कारण मम्मीच्या अंगात देवी येते, त्यामुळं त्यांना हळदी कुंकाचा मान असतो आणि त्यामुळे टिकली पण लावत होतं.
टिकली पण लावते आणि हळदी कुंकू पण लावते.
ते गळ्यातलं काय आहे नेमकं?
हे गळ्यातलं आहे ना, हे डोरली नाहीत, हे
ती डोरली नाही, ही डोरली बघा कशी असतात, गोल असतात हे बघा, पण ही पान येतं हे बघा,
गोल असतात ते डोरले, हे पान आहे ते, हे विधवा बायका घालू शकतात. ह्या पानं हे मोठी पण करू शकतात, छोटे पण, जसे 5 असतात, 7 असतात.
पाच पण असतात ना,
ह्याला 7 पीस म्हणतात, पण मी 7 पीस केला होता. 7 पीस काय बरोबर दिसेना, मग आपले दोनच ठेवले ते मी, त्याच्यामुळे हे दोन पानं ठेवले ते.
तर ही डोरली नाही तर डोरली नाही तर ही बघा पान येतं, हे बघा मागणं बघू शकता तुम्ही, पान येतं ही.
पान आहे ते, हा पान आहे ते, डोरली तशी असते ते.
आणि डोरली अशी असतात. तर तुमचा लय जणांचा प्रश्न होता की
प्रश्न होता, लय दिवस झालं मी पण कमेंट वाचली होती एक वेळेस दोन वेळेस, पण बघू आज.
हा, त्यामुळे म्हणलं आज तुम्हाला सांगाव की ही डोरली नाही तर पान येतं आणि मम्मी हळदी कुंकू का लावते, तर अंगात देवी येते है ना.
हा पान आहे ते. ते मला लावत नाही, ते देवीला लावते ते.
हे बघा देवारा आमचा
हा आणि त्या देवीचं नाव ढगाई आहे. ढगाई लक्ष्मी पण म्हणतात तिला आणि ढगाई पण म्हणतात.
आमचं देवीचं स्थान म्हणजे माहिती आहे का? मूळ स्थान म्हणजे इकडे आहे आपलं
बारामती साईडला
बारामती साईडला
बारामती साईडला.
होळगाव आहे,
होळ
होळ होळ
होळगाव आहे.
होळ.
होळगा.
तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आमचं काय म्हणजे नाही ते काय मूळ स्थान,
ढगाई
मूळ स्थान, मूळ मूळ.
मूळ स्थान ढगाई.
मूळ स्थान नाही, कुलदैवत कोणचं आहे म्हणून आपल्याला विचारलंय ना त्यांनी, मग आपलं कुलदैवत खंडोबा आणि ढगाई देवी.
हा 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 तीच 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 ढगाई,
आमचं कुलदैवत आहे खंडोबा, म्हणजे शेगुडचा खंडोबा.
हा
शेगुडचा खंडोबा, जेजुरीचा,
आणि जेजुरीचा नाही,
ढगाई देवी शेगोडचा,
जेजुरीचा नाही तीच की जेजुरीचा आहे, शेगुडचा आहे.
शेगुडचा खंडोबा कुलदैवत.
शेगोडचा खंडोबा
आणि देवी म्हणलं तर ढगाई आपली देवी.
हा आणि आम्ही लग्न झालं तेव्हा पण आम्ही ढगायला गेलतो बघा, बारामती तिकडं होळला आणि शेगुडला पण गेलतो.
तर चला, आता देवपूजा चालू आहे मम्मीची. माझं पण चहा पाणी झालं, दोघी पण चहा पिलो मस्तपैकी.
आता देवपूजा. आज सर्व पित्र आमुषा आहे. आमुषाच्या सर्वांना, सर्व पित्र आमुषाच्या सर्वांना शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर मस्तपैकी आमचा दसरा पूर्ण झालेला आहे.
हा.
धुणं धाणं सगळं झालेलं आहे.
सगळं झालंय. आता देव फक्त राहिलं होतं. आज आमुषाचा देव पूजून घ्यायचं.
देव पूजून घेतलं.
अर्धी पूजा झाली, अजून फुलं ही वगैरे आणायचे ते.
हा, फुलं हे
फुलं आपल्या घराच्या पाठीमागे आहेत की गुलाबाचं झाड लावलेलं आहेत का?
आहे ना, गुलाबाला आल्यात की फुलं. आले ते गुलाबाला आल्यात फुलं.
मग घ्यायची लावून आपलं मस्तपैकी. आता देवपूजा तर झाली आहे.
उद्या घट बसणार.
उद्या गट बसणार.
उद्या घट बसणार, उद्या घटाचं वेगळं.
हा,
हा, मग काय,
हा, मग काय.
उद्या गटाची तयारी काय काय करायची?
हा,
घटाची तयारी काय काय करायची?
उद्या बाजारात आणायचं सगळं धान्य
सगळं
हो, उद्या
हे सगळं,
धान्य हे काय काय लागतं ना
बाजार आहे ना,
पानं सुपाऱ्या काय काय लागतं ते सगळं उद्या बाजारात आणायचं.
त्यात.
आठवडे बाजार आहे आपला,
आठवड्यात आणायचं.
उद्या
आहे का नाही?
मग काय.
तर मस्तपैकी उद्या जायचं आणि बाजार करायचा. तर तुम्हाला तर खरं कारण कळलंय आहे का नाही?
हम्म हम्म.
का नाही तुम्हाला तर दोघीला कळलंय का?
आम्हाला तर माहितीच आहे.
आम्हाला कळलंय, आम्हाला माहिती आहे, पण त्यांचं सारखं प्रश्न येत होतं, त्यामुळं आज आम्ही
म्हणजे आपलं युट्यूब फॅमिलीला यांना माहीत नव्हतं की बाबा काय अडचण आहे ते.
हा हा त्यामुळं आज उत्तर दिलं.
कशामुळे घालतात काय आणि
हा, आणि आमच्या पप्पाचं पहिलंच माळ होतं आहे का नाही?
हा,
वडील वारलेलं किती, 4-5 वर्ष झालं.
4 वर्ष व्हायचे ते अजून एप्रिलमध्ये,
एप्रिल नाही,
फेब्रुवारीमध्ये
फेब्रुवारीत झालं.
फेब्रुवारीमध्ये. हा हा
फेब्रुवारी झालं, 4 वर्ष झालं, 5वं वर्ष चालू आहे.
झालं.
हा
तारीख बघ की आता 2025 साल चालू आहे, 21 सालामध्ये वारल्यात, मग किती झालं?
हा 5 वर्ष चालू झालं.
हा, 5वं वर्ष संपन, येईन त्या फेब्रुवारीला संपन.
संपना आता 5 वर्ष फेब्रुवारी. हम्म हम्म.
आता सप्टेंबर चालू आहे.
हा,
हा
सप्टेंबर चालू आहे.
सप्टेंबर चालू आहे का?
हा
तर चला, जेवणा पाण्याची तयारी करा.
हा हा
जेवण पण तयारी करू.
आणि मेन गोष्ट कसं आहे, मला थोडं नाश्त्याची काहीतरी द्या तर मला बरं वाटेल, है का नाही?
नाश्त्याची गरज आहे तुम्हाला?
नाश्त्याची गरज आहे नाही, गरजच आहे. तुमच्या हिशोबाने कधी देताय मला सांगा.
नाहीतर काय, भांडी दडबड दडबड.
मग काय,
का उपास धरू मग?
उपास 9 दिवसाचा, उद्यापासून उपास आहे.
नाही,
उद्यापासून असतो.
आज कुठे येतावा, उद्यापासून.
धरायचं का तिघांनी बी?
मी तर धरणारच आहे.
मग मी तर असतो उपास तुझा.
आम्ही धरणार मार ना हातात.
मला जर उपास करायचं म्हणलं ना, मला तर दिवसातनं खिचडी लागते, सारखं मला खायला लागतं.
सारखं खा की मग, करूनच ठेवायचं.
आ
अहो पण 9 दिवस तुम्हाला कंट्रोल होईल का नुसतं खिचडी खिचडी म्हणून?
खिचडी नाही, ह्याची भाकरी करायची भगरीची,
हा,
आणि तेवढीच होय भगरीची भाकर आणि तेवढीच.
भाजी त्याला राजगिऱ्याची
हा,
शेंगदाण्याची.
भाजी, शेंगदाण्याचा मिरचीचं असं करायचं कोट,
हा
तेच की.
मिरची करून रुपा मामी करते तसं, फक्त टमाटर टाकायचं
हा हा हा.
हा, ठेच्यात का?
तसं. आणि ही एक करायचं, राजगिऱ्याची भाजी पण करते ते, भेंडी पण चालते.
हा हा, भेंडी चालती, परत शेंगदाण्याची आमटी.
हा, शेंगदाण्याची आमटी चालते, बटाटा आमटी, शेंगदाणा आमटी करायची.
हा
आणि ती भगरीचं पीठ दळून आणायचं. आज उद्या आणायची भगर दुकानातनं, ती नीट करायची, वाळवायची आणि दळून आणायची.
हा हा, तर आम्ही असंच करतो. आई तर पीठ कधीच नाही आणत, कारण त्यात काय काय मिसळ
काय असतं त्यात, कसं असतं माहिती आहे का, पॅकिंग असते भरपूर दिवसाची.
किती दिवसाचं असतं, किती दिवसाचं नसतं माहित नाही.
त्यात कसं असतं, किराणा दुकानामध्ये लय मिक्स दुकान असतं, म्हणजे काय माल मटेरियल काय पण येतं.
काय पण असतं हा, मग काय त्यात काय बी असतंय, गहू, ज्वारी, तांदूळ असतात.
होतंय त्यात दळण तसे दळते ते काय नीट करतात का तेव्हा. त्याच्यामुळे आपलं घरी दरवर्षी मी 1-1.5 किलो आणते भगर, अर्धा किलो शाबू टाकते, 2 किलोच आणते, मला 9 दिवस जातात. पण तुम्हाला आवडन म्हणून अजून 1 किलो जास्त करायचं.
हा, तसंच करायला हा ना? ह्यांना आवडते, तुम्हाला आवडते?
आवडन की मी खायला लागल्यावर मला आवडन.
आवडते.
मला भाकरी नाही आवडत.
खिचडी तर खाणार ना.
खिचडी खाणार, हा.
खिचडी खाणार.
मग आम्ही तर स्वयंपाकच खाणार नाही, तुमच्यातच खाणार. उपास पण धरणार नाही, पण ह्यांच्याच खाणार.
हा, मग काय तर.
सगळ्यात तीच खायचं, चेंज द्यायचं नाही.
मग काय तर.
हा?
तळायचं आहे ते तळायचं थोडं थोडं.
हा.
ते खायचं, काहीतरी फळं आणायची.
मग काय.
बरं. तर
9 दिवस असा उपवास करायचा.
उद्यापासून घट बसणार आहे आम्ही दोघे पण. साड्या घालणार वेगवेगळ्या है ना कलरच्या. उद्या पांढरा कलर आहे.
पांढरा कलर आहे उद्या.
किती कलर ते? कलर किती आले तर?
9 वाजता.
9 वाजता.
9 कलरच की, पण आता कलर पहिला पांढरा आहे.
पहिला पांढरा, परत लाल, हा, मग असंच.
पांढरा आलाय. लाल, पिवळा, निळा, जांभळा, पारवा, राखाडी,
राखाडी वगैरे. हो का, हे आले दोघं जण.
हिरवा. आणि हे आतमध्ये बसले, ह्यांना पाऊस तर आहे का बाहेर जायला काय झालंय?
इकडं कोरडी जागा आहे, पण इथे येऊन बसले.
येऊन बसले ते आतमध्ये, ह्यांची जागाच आहे इथं बसायची.
मग काय.
बाहेर लावलं की जाते ती रोडवर आणि माणसांना ताणते ती.
ताणतात. बघा ती बघा कसं झोपते.
हे ना.
खरं कारण कळत असेल.
हा, कारण काय झालं बरं काय,
डाऊट क्लिअर झाला असेल असं आम्ही समजतो.
स्वीटीने मला सकाळी नाश्ता दिला नाही, आंघोळ केलं की तसं आलोय, तर आता नाश्ता द्यायची तयारी केली तिने चालू. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या असताना तर असं कोणी काही कमेंट करू नका परत, आहे की नाही?
पावाला आला बघा आता
<laughs>
पावाला पावाला.
मी काय म्हणतोय, कमेंट करू नका ते.
100 रुपये नुसतं इकडून तिकडून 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 उड्या मारते.
एकदाच घे त्याचं पाव, काय घ्यायचं ते.
आणि ते मग त्यांना मी आत बाहेर आत बाहेर करते, पवाला येईन पवाला सायकलीवर आहे ना त्यामुळे.
ते पोरं वाजवते ते पोगळ्या गेला वाटतं पावाला आलाय.
नाही, पावाला ते मी बघितलेलं मगाशी.
चला, असू द्या, असंच आज दिवसभर चालणार आहे. व्हिडिओला इथंच एंड करतो. कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. आणि स्नेहल, नवीन असलास तर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा, कारण पुढच्या आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि समजेल तुम्हाला आमच्या घरामध्ये किंवा लाईफमध्ये काय काय चालू आहे. तर व्हिडिओला करते इथंच एंड. आणि कसं वाटलं म्हणजे नाही का, तुमचा डाऊट क्लिअर झालाच असेल. मम्मीने सांगितलं की कारण त्याचं हळदी कुंकू मंगळसूत्राचं. तर परत असे प्रश्न विचारू नका आणि व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.